नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. I hope तुम्ही लास्ट व्लॉग बघितला असेल. आ, जसे की खूप एक्साइटमेंट होती मित्रांनो. तसा विचार फ्लाईटने जायचा होता, पण फ्लाईटचं बजेट खूप हाय जात होतं. So that's why we cancelled flight आणि ट्रेनने निघालेलो आहे. सो बाय the तुम्ही आत्ता व्लॉग बघत असाल तर आम्ही एक तर ट्रेनमध्ये असू किंवा डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो असू. Then I don't know, ठीक आहे, मी ट्रेनमध्ये एडिटच करणार आहे, त्यामुळे मी आत्तापासूनच आपल्या एपिसोड वनची सुरुवात करतो आहे. I hope हाही व्लॉग आवडेल, ही सिरीज पूर्ण आवडेल आणि खूप मस्त डेस्टि डेस्टिनेशन असणार आहे. हा, मजा येणार आहे. ठीक आहे. सो आपली बॅग पॅकिंग म्हणा, हे सगळं ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे, काय घेऊन चाललो आहे, काय नाही घेऊन चाललो आहे, अजून अं, बरंच काही. ठीक आहे. सो तयारी काय असते ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. ते शूज, चप्पल, हे शूज माझे, अं, हे काहीतरी थोडंफार खायचं सामान आणि ही बॅग. एवढं तर घेऊन झालेलं आहे. आता बॅगमध्ये तर काय कपडेच भरलेले आहेत, बाकी असं एक्स्ट्रा सामान काय भरलेलं नाही आहे. पण जी एक आपण हँड कॅरी करणार आहे, हँड कॅरी म्हणजे आपण अं, वागवणार आहे वरच्यावरती, जे काही काढायला इझी जाईल असं त्यात सामान ठेवणार आहे. गिम्बल झालं किंवा सेल्फी स्टिक झाली किंवा चार्जर्स अँड ऑल थिंग त्यामध्ये, किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून एक अं, जे की प्रॉपर एक छोटीशी बॅग, पण त्यामध्ये सगळं बसून जाईल, पॉवर बँक, वॉलेट वगैरे सगळं. तर बघूया आता त्यात काय बसता येईल. मे बी त्यामध्ये शूज वगैरे जातील आणि हे वरचं सामान ते त्यातच जाईल. मसल ब्लेजची मोठी बॅग आहे याच्यामध्ये, हां एवढी याच्यामध्ये. सो आणि एक अजून बारकी बॅग जी केचुवाची, त्याच्यामध्ये मग पॉवर बँक, हे वरची सामान जे की आपण पटापट पटा हँड लगेच कॅरी करता आला पाहिजे. अं, काम पडलं की लगेच घ्या, लगेच हे करा. मे बी ती जिमवाली, तर ती बॅग घेता येईल असं मला वाटतंय. Let's see. <laughs> कसं दिसतंय मित्रांनो?
<laughs>
हा असं आहे.
बोलायचं नाही जास्त.
हा काय
जास्त बोलायचं नाही.
काय विषय आहे त्याच्या आयला. हे माझे बरेच मित्र म्हणतात तुला तर काय त्याच्या आयला गरज नाहीये. काय माहिती आमच्या वैशूला कुठून फॅड आलं, म्हणले आपण घेऊ.
बोला.
बापरे, आता काय सांगायलाच नको. हा <laughs> Bye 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 bye. आता फुल पॅकिंग आहे जोरात. काय
एकतर लेट झालाय.
फक्त रात्रीचे वाजलेले आहेत अकरा, बघू शकता मित्रांनो, अकरा वाजलेले आहेत. आणि हा ठीक आहे ना, पॅकिंग चालू आहे फक्त, एवढं काय दावा, बाकी झालं सगळं. उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे सहा वाजता घरातून आणि पोचायचं आहे बस, बाकी काय नाही. ठीक आहे, पॅकिंग करू दे मस्तपैकी. आपण यांना चार्जिंग लावली आहे, वॉच चार्जिंगला लावली आहे.
आणि गिम्बल आणायचं आहे. बरं लक्षात आलं, गिम्बल गाडीतनं आणायचं आहे. गाडीत आपला गिम्बल. आणि अजून काय बरं, वॉलेट घ्यायचं आहे. बाकी बाकी अजून काय नाही, भरून जाईल. आणि बॅगेत अजून सामान बसते लई, खूप सामान बसते बॅगेत
हम्म. पण जास्त सामान नाही आपल्याकडं.
तरीसुद्धा. ठीक आहे, चला. <clears throat> नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज सहा डिसेंबर आणि आत्ता वाजले पाच एक्कावन्न. सो आपण निघालो आता, सगळी तयारी वगैरे झाली ते म्हणायची. वायफाय पण
विंडो बंद करू काही गरम.
हा विंडो बंद कर, काच लावून घे, जाळी राहू दे. एक दोन आणि वैष्णू घेतले तिसरी बॅग. चालेल ना? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
इकडं आहे ना. मोरया.
हा
चला चला.
ब्युटिफुल रूम. येतो लवकरच. फायनली तो दिवस आलाय. आता ती एक्साइटमेंट आहे ना अजून तशीच राहणार आहे मित्रांनो. खूप आहे म्हणजे लिटरली ना, काल रात्री रात्री पण थोडंसं लेट झाला उठायला, सॉरी झोपायला, आणि आज बरोबर टायमावरती आणि टायमावरती झोपलो.
नाही, मी मी टाइमवर झोपले.
नाही तुझा काय विषयच नाही वैशू, तू टायमावर झोपते. तसं आमचं फ्लाईटच करणार होतो, पण जरा ते इंडिगोचं कॅन्सल केले ना फ्लाईट. इंडिगो करणार होतो ना, ते कॅन्सल झालं ना फ्लाईट.
आपलं एस टी काय आपल्या पप्पांनी आत्ताच त्याला बुकिंग करून द्यायला.
नाही नाही, आम्ही तवाच करायचा विचार करत होतो, आम्हाला माहित होतं
हो ना, तेव्हा तुम्हाला कळलं होतं ना कॅन्सल होणार.
म्हणून मग ते कॅन्सल केलं.
हा होतं की.
चला मस्त आहे ना, पोहे खाऊ आणि सांबार.
पाचशे पंचवीस फ्लाईट झाल्या ना काल कॅन्सल.
टोटल आहे ना सतराशे अठराशे झालं.
पुढच्या रविवारी.
आपल्याला आशिष आहे ना, आशिष आपल्याला फक्त सोडवायला येतोय तिथपर्यंत. थोडेसे पोहे खाल्ले मस्तपैकी, म्हटलं पोटात काहीतरी असावं म्हणून. आणि आता डायरेक्ट निघूयात आपण, पोहोचायचं, कारण आपला डिपार्टिंग टाईम हा सात वाजता आहे आपला. सो सात वाजता आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. आता वाजले साडेसहा, पोहोचू आपण तेवढा आरामात. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण आपल्या पुणे स्टेशनला आणि आशू आता आपली गाडी घेऊन जाणार आहे. काळजी घे गाडीची.
भाऊ जाऊन गाडी लावणे करणं बघणारच नाहीये.
नाही मला ॲक्च्युली मला ॲक्च्युली ना खरंच खूप विश्वास आहे, बाकी कोणावर नाही, पण आशिषवरती जरा जास्त विश्वास आहे की तो गाडी खरंच खूप चांगली सांभाळतो.
मी येताना म्हणलं ना, अशीच चांगली वापरतो.
म्हणजे लिटरली तो स्वतःला सांभाळणार आहे, पण तो गाडीला सांभाळणार आहे. कोणाची काय असं नव्हती. हा वैशू म्हणली ती की गाडी सांभाळतो, बाकी काय. आपण थोडंसं ना लवकर चालू मित्रांनो, आणि आपल्याला किती वीस पंचवीस मिनिटं आधी आपण इथं पोहोचलेलो आहे आणि प्रॉपर सेटिंगमध्ये बसलेलो आहे.
फोन करते फक्त मावशी.
काय आता ट्रेन जर्नीमध्ये काय असणार आहे, आणि दोन तासात आपण पोहोचणार आहे पनवेलला, आणि त्या पनवेलवरनं आपल्याला I think एक दोन तास थांबावं लागेल. त्यानंतर तिथं जी नेक्स्ट ट्रेन मिळणार आपली, की जी लॉंग जर्नी असणार आहे, तर ती भेटणार.
काय म्हणली?
सो काय नाही आहे, नाश्ता वगैरे गेलेला आहे मस्त, तर आरामच करणार आहे आता आणि अपडेट देणं चालू आहे, बाकी काय नाही.
आवाज कट व्हायला. हो, नंतर करते.
अपडेट दिली पाहिजे ना. फायनली निघाली आठ वाजून पाच मिनिटांनी. अं, बरं झालं आपण इंडिगोचे ना फ्लाईट बुक नाही केल्या, नाही तर आपल्याला घरीच बसावं लागलं असतं. तसा विचार चाललेला, पण म्हणले नको, लय बजेट जाते, मग आपलं चला गपचूप गरीबासारखं ट्रेनने जाऊ. पण असं मजा येणार आहे, एक्साइटमेंट भरा. आणि आज आपण संध्याकाळी लाईव्ह केलेला आहे ब्लॉग, तुम्हाला जे ॲटलिस्ट तुम्ही बघितला पण असेल, सो दिसेल तो तुम्हाला नंतर, ठीक आहे. पण मस्त असं सकाळ सकाळचं वातावरण वाटतंय. दोन तासाची जर्नी आहे पुणे टू पनवेल. पनवेलला गेल्यानंतर जवळपास दोन अडीच तास आपल्याला तिकडे पण थांबावं लागणार आहे. थांबायला नको वाटतं, बाकी काही नाही, बाकी सगळं चालेल आपल्याला, उभं राहून पण चालेल, पण थांबायला नको वाटतं. पण ठीक आहे, बघूयात काहीतरी आपण प्रोडक्टिव्ह करायचा प्रयत्न करू आपण आता.
तो आणणं करणं कारण पन्नास हजारला पडून गेला.
ईश्वर कसा प्रगटला असा विटे.
स्टील अजून सुद्धा म्हणजे लहानपणी असताना बघायचो की लोकलमध्ये वगैरे येतात अशा गाणं गायला आंधळी लोक, स्टील अजून सुद्धा येत आहेत. चेंज काय झालेलं नाहीये, पण काय शब्द नाहीत, पण असो सूर छान आहे. बाकी मित्रांनो फायनली आपण उतरलेलो आहे पनवेलला. ठीक आहे, पनवेलला उतरलोय खरं, ठीक आहे. आणि तुम्हाला हे कल्पक आहे आपल्याच म्हणजे तिकिटामध्ये होते आणि आपल्या ग्रुपमध्ये पण होते, तिथून नंबर घेऊन कॉन्टॅक्ट करून पुणे स्टेशनवरतीच त्यांची गाठभेट झाली. त्या त्यांच्या मिसेस,
अल्पेश.
त्या मिसेस हा कल्पे कल्पेश, कल्पक नाही कल्पेश त्यांच्या मिसेस.
हा.
आणि ह्या दोघींचं अजून नाव नाही माहिती, पण ह्या आपल्यासोबतच होत्या, पायल आणि ज्योती. ज्योती ना, हा ते तिकिटावरती होतं म्हणून. ठीक आहे, आता दोन तास आपल्याकडे, दोन अडीच तास असतील आपल्याकडे, कारण सी एस एम टी वरनं जी ट्रेन येणार आहे त्या ट्रेनमध्ये आपल्याला बसायचंय. तर आता नाश्ता करायचा आहे दाबून, सो आपण इथून बाहेर जाऊ, आधी नाश्ता करून घेऊ. मी फक्त आहे ना वैशूला म्हणलं तू आहे ना मोकर काहीच घेतलेलं नाहीये, एक बॅग नाही ना काय नाही, सगळं माझ्याकडे उभं दिलेलं आहे, ऍटलिस्ट फोन पकडून शूट तरी कर.
मेहरा, ये देख प्लॅटफॉर्म सेवन.
मला त्या जे अजून पाच जण आपण मागं बघितले होते ते सुद्धा एम डी ने चालले आणि केरळला चाललेले.
चॅनलचं नाव.
पनवेलला उतरल्यानंतर पनवेलला उतरल्यानंतर आपल्याला मी म्हणजे दोन तीन जणांना विचारलं की बाबा हॉटेल कोणतं चांगलं आहे जेवायला किंवा ब्रेक ब्रेकफास्ट करायला, तर आम्हाला एक कप्पा हॉटेल म्हणून आहे ते सजेस्ट करण्यात आलं. आणि इथं ब्रेकफास्ट मिळतो आणि त्याच्या शेजारी एक आर्या बार अँड रेस्टॉरंट आहे. तर I don't know की काय विषय कसा आहे. तर करूयात नाश्ता. असं आहे हॉटेल, बाकी काय म्हणजे चांगलं हॉटेल यांच्याकडे असं म्हणतात. फायनली आला बाबा मेदूवडा. गरम तर नाहीये.
हा.
कसं आहे वैशू सांगा आधी,
काका पण हेच करत होते. आम्हाला सगळ्यांना कामाला नेलं होतं तिथं.
कसं आहे सांग.
हम्म.
चांगलं आहे मित्रांनो. मेदूवडा खरंच चांगला आहे ह्या काप्पा हॉटेलचा, पण त्याच्यामध्ये ना अद्रक कोण टाकतं? अद्रक टाकलेलं आहे.
अद्रक.
हे काय अद्रक आहे बघ, अद्रक थोडं जास्त आहे, बाकी टेस्ट चांगली आहे. आणि त्याला आम्ही फक्त हेच म्हणलं, तर म्हणला बरंच नाही का साऊथच्या डिशेची नावं सांगत होता अं, वेगवेगळे, ठीक आहे. तर त्याला म्हटलं की पुढच्या दहा दिवस आम्हाला तेच खायचं आहे, काहीतरी वेगळं सांग. म्हटलं ठीक आहे, नॉर्मल आपण जे खातो तेच खाऊ, नंतर तिकडे गेल्यानंतर आपण तिकडचंच सगळं खाणार आहे मॅक्सिमम. तुटून पडणारे मी तरी non veg, pure non veg, chicken fish काय असेल ते, आणि बाकीचे वैशू तर व्हेजच आहे, तुम्हाला माहितीच आहे.
South Indian.
So जे काय असेल ते तिकडं साऊथ इंडियनचं आहे ना, त्यांचे कोकोनटमध्ये मे बी करतात जास्त करून. तर ती एक मजा येणार आहे, ती एक बघायची.
वाया घालू.
नाही नाही, मी मी फक्त त्यांना म्हणलं की तुम्हाला चहा घ्यायचा तुम्ही चहा घ्या, एक चहा घ्या, कारण की तुम्हाला माहिती आहे आपण एक्सपिरियन्स बरेच केले.
चहा नका घेऊ इथे.
पुणे सोडलं की बाकीकडं चहा एक म्हणजे अपेक्षाच नाही करायची चांगला मिळेल. तर त्यांनी पण चहा पिला, त्यांनी म्हणले
हे not good.
अजिबात प्यायचा नाही. त्यामुळे आपला विषय तो होता, एकदा पुणे नाही तर मग खरंच चांगलं मिळेल तिकडं चहा प्यायचा. बघूयात आता कुठे चहा चांगला मिळेल, डेफिनेटली सांगेल.
कमेंट.
पण नाही खरं, अं, नाश्ता ओव्हरऑल चांगला होता का? नाश्ता चांगला होता ना? हो का नाही?
हो.
येस, नाश्ता चांगला होता,
बेस्ट.
नाश्ता खरंच चांगला होता. फक्त सॉरी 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 फक्त मेदूवड्यामध्ये ना अद्रक नाही पाहिजे, बाकी काय नाही.
हळूहळू.
हा नाही. आता वाजले ते साडे अकरा आणि अं, आपल्याला ट्रेन आहे बारा पंचेचाळीस किंवा बारा चाळीस म्हणा. तर इथून अं, म्हणजे चालत आणि रेंगत जरी निघालं ना ह्या हॉटेलपासून तरी आपण पोहोचतो एक पाच ते दहा मिनटात मॅक्स. तर म्हणलं अजून वीस पंचवीस मिनटं थांबू, तिथं खस्ता खाण्यापेक्षा इथं जरा बसू आरामात आणि डायरेक्ट जाऊ. मग ती ट्रेन तोपर्यंत निघेल आणि येऊन जाईल. पण माझा मुद्दा काय आहे ना, मगाशी आमची वैशू भडकली होती. कशावर माहिती का? वैशू का भडकली होती रे?
कशावर?
ते नाशिकच्या झाडांवरती, नाशिकची तपोवनातली झाडं का पाडायचे म्हणले ना तो.
नाशिकच्या? अच्छा.
काही उपयोगच नाहीये ना. तर योगी संत लोक येणार आणि झाडं पाडून त्यांच्यासाठी जागा द्यायची.
पण उलट नाही पाडले पाहिजे ना, उलट नाही पाडले पाहिजे.
कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलंय?
आणि वैशू म्हणले झाडावरती साधू महाराजांनी बसायला काय हरकत आहे. मी तिला म्हणलं झाडावरती नाही ग, झाडाखाली, झाडाखाली साधू महाराज बसतील, बरोबर ना.
<laughs> झाडाच्या खाली.
पण ते पाडून त्यांच्यासाठी वेगळं साधुग्राम उभा करायची काय गरज नाही आहे. मी हे बऱ्याच वेळा सांगितलंय, आधीच्या आपल्या शॉर्ट्समध्ये पण सांगितलं होतं, रीलमध्ये पण सांगितलं होतं की गरज नाही आहे. बट एनिवे सतरा शाळा सोडायला ता चालू केलेलं आहे आणि ते कोणाचं ऐकणार नाही आहे. दुसरीकडे दुसरीकडे ते म्हणजे झाडं नवीन लावणार आहेत, सगळीकडनं विरोध होतोय, पण सरकार जे करायचं ते करणारच आहे.
चॅनल
त्यामुळे आपण सोडून द्या, जसं चाललंय तसं चालू द्या, बस. मित्रांनो हा जो राऊंड आहे ना, हा राऊंड आम्ही न मारता थोडंसं राईटला जाऊन जर इकडे गेलो असतो ना, दोन मिनिटाच्या अंतरावरती कप्पा हॉटेल होतं, आणि आम्ही दोघांनी इकडून गेलो आणि अख्खा पलीकडनं राऊंड मारून आलो. ठीक आहे, जाऊ द्या, काय बोलू आता.
फसवतात लोक मुंबईत.
नाही लोकांचं नाही, लोकांनी बिल्डिंग बरोबर दाखवलेली, पण हा रोड मोठा राऊंड चुकीचा झाला. पनवेलला आलो होतो आम्ही आणि पनवेलला वैशूचे काका, हे काका आणि ते मित्र आहे, तर अशी अचानक भेट झाली. त्यात फोटो पण काढ. मित्रांनो आपण आहे ना बाहेर जाऊन मस्तपैकी एक मोठा राऊंड ज्यूस वगैरे सगळं पिऊन आलो. म्हणजे दोन अडीच तास गेले आपले वाया, ठीक आहे. तर बारा तीसला आपण प्लॅटफॉर्मवरती थांबलेलो आहे. ही मागची ट्रेन, ही मागची ट्रेन आमची नाही आहे, आमची ट्रेन इकडे येणार आहे प्लॅटफॉर्म सातला येईल.
ते वायाच घालवायचे होते.
आपण का टाइमपास करायचा, मजा मस्ती नुसती फुल आठ नऊ दिवस. सॉरी फॉर the correction, आमची वैशू म्हणली दोन अडीच तास वायाच घालवत होते म्हणून आपण वाया घालवले. सो थोडीशी गप्पा टप्पा मारता आल्या हा चार जणांशी, अजून थोडंसं एक गप्पा मारता आल्या, बाकी काय नाही आपल्याला. हो. अजून कळालं आपल्याला की ह्या का आल्यात, हे का आलेत ते तिकडं, ठीक आहे. अजून आपण रिव्हीलच नाही केलेलं ना, कुठे चाललोय काय चाललंय कळेल सगळं, ठीक आहे. योगायोगाने का होईना आमच्या वैशूच्या काकांची भेट झाली. काका काय बोलले काय ते कळलं नाही मला तर, पण भेट झाली.
काय बोलले म्हणजे?
काय बोलले तुला?
काय नाही, नॉर्मल.
काहीतरी काम होतं यांचं इकडे, इकडे जवळ राहतात ते तासभरावरती.
हा, बँकेत काम.
सो भेट झाली, बाकी काय नाही. कारण त्यांच्या घरी पण आपल्याला खूप वेळा बोलवलं, पण आपण नाही जमत काम, आम्हाला जमत जम जमलं नाही.
जाईल, पण आता गेलो असतो, पण टाइम कमी आहे ना, मग तिथं काही बोलता पण नाही येणार, लगेच निघावं लागेल घाई घाई.
हा मग मग मेदूवडा कसा खाता आला असता ना, मसाला डोसा कसा कसा खाता आला असता?
<laughs> तेच खायचे तिकडे जाऊन.
मित्रांनो, अशी भयान शांतता, मस्तपैकी ए सीमध्ये येऊन बसलेलं आहे. ट्रेन बरोबर टायमावर होती, पंधरा ते वीस मिनटं झालेले, चेकर पण येऊन गेलेला आहे. आता काय निवांत चोवीस तास लागणार आहे आपल्याला पोहोचायला बस. आणि एक आपल्या इथं जे आहे कल्प, ठीक आहे, कल्पेश, ते कल्प का म्हणतो थांबा आता, कल्पेश त्यांना पूर्ण ट्रेनिंग देत आहेत त्यांच्या मिसेस, की फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे थर्ड टायर ए सीमध्ये, त्यामुळं मग काय नाही, आपण घेतलेलं आहे ना, आता आपण प्रो आहे. एकदा जरी माणसाने हे केलं की मग माणूस प्रो होऊन जातो, मग तो दुसऱ्याला ज्ञान द्यायला लागतो. चालू.